अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सांगली जिल्हा पोलीस दलाच्या ताफ्यात दाखल झालेल्या वाहनांचं लोकार्पण पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झालं. जिल्हा नियोजन समितीमधून सांगली जिल्हा पोलीस दलासाठी 20 वाहनं देण्यात आले आहेत. यामध्ये एक थार गाडीचा समावेश आहे. एक बोलेरो, बाईक आणि मोठ्या व्हॅन याही पोलीस दलाच्या ताब्यामध्ये दाखल झाल्यात. या लोकार्पण प्रसंगी खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुमनताई पाटील, आमदार मानसिंगराव नाईक, आमदार अरुणअण्णा लाड यांच्यासह जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महापालिका आयुक्त सुनील पवार, कारागृह अधीक्षक विवेक झेंडे, शहर पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते वाहनांच्या चाव्या पोलीस अधीक्षकांना सुपूर्द करण्यात आल्या. पोलीस दलाच्या आधुनिकीकरण व सक्षमीकरणावर सरकारचा अधिक भर असून पोलीस दलाला अत्याधुनिक वाहनांबरोबर सर्व सुविधा दिल्या जातील, असंही सुरेश खाडे यांनी यावेळी सांगितलंय.
आपल्या सांगली जिल्हा पोलीस फोर्ससाठी बऱ्याच ठिकाणी तक्रार होते की गाडी नसल्याकारणानं पोचू शकत नव्हते. त्यामुळं सगळ्यांना गाड्या सुस्ती असल्या पाहिजेत.
आपण सर्वांना माहीतच आहे, सांगली जिल्ह्यातील विविध धार्मिक सण उत्सव कायदा
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.